Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य वृषभ राशी. या सप्ताहात कुटुंबात सतत कलह किंवा क्लेशाचे वातावरण असू शकते. काही जुन्या घडलेल्या गोष्टींमुळे आपल्याला पुन्हा मानसिक त्रास होऊ शकतो किंवा त्यामुळे नवे वाद उपस्थित राहू शकतात. त्यामुळे शक्यतो कनिष्ठ बंधू अथवा संतती, आपल्यापेक्षा लहान असलेली कुटुंबातील व्यक्ती यांच्याशी वादविवाद घालायला जाऊ नका. आपण त्यांच्याकडे उलटसुलट बोलायला जाऊ नका किंवा चुकीच्या काही गोष्टी बोलू नका. अशामुळेच कदाचित त्या लहान असलेल्या व्यक्तींना अनुसरून किंवा त्यांना धरून त्यांना कोलीत करून घेऊनच तुमच्याकडे मोठी व्यक्ती किंवा वरिष्ठ वाद करतील किंवा आपल्याला कचाट्यात सापडण्याची शक्यता किंवा आपल्याला कात्रीत धरण्याचा ते प्रयत्न करतील. त्याचबरोबर कुटुंबातील जी लहान व्यक्ती आहे, लहान संतती म्हणा किंवा आपल्यापेक्षा कनिष्ठ आहे, यांच्या आरोग्याची किंवा त्यांच्या शिक्षणासाठी सुद्धा थोडी अडचण निर्माण होऊ शकते आणि त्याच्यासाठी आपल्याला थोडासा वेळ घालवावा लागू शकतो. त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी वेळ घालवावा लागू शकतो. त्यांच्या अडचणींसाठी धनसुद्धा अतिरिक्त खर्च करण्याची शक्यता आहे, करावी लागू शकते आपल्याला. तर थोडासा त्या बाबतीत आपला वेळ जाईल, परंतु वादविवाद होणार नाही कुठल्या गोष्टीच, हेच आपल्याला बघायचं आहे जास्तीत जास्त कनिष्ठ व्यक्तींकडनं. त्याचबरोबर सप्ताहाच्या शेवटी एखादे मोठे अधिकार किंवा एखादी मोठी जबाबदारी वरिष्ठ कनिष्ठ आपल्यावर सोपवू शकतात किंवा आपल्यावर ती स्वीकारावी लागू शकते किंवा आपोआप जबरदस्तीने सुद्धा आपल्यावरती ती येऊ शकते, ती आपल्याला पेलावी लागू शकते. जवळील व्यक्ती दुरावली जाणार नाही किंवा त्यांच्याशी वादविवाद होणार नाही, कायमस्वरूपी आपले बोलणे बंद होणार नाही किंवा कायमचे नाते तुटणार नाही, याची मात्र आपल्याला या सप्ताहात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. असे कुठलेही कृत्य किंवा कुठल्याही गोष्टी करायला आपण जाऊ नका, जेणेकरून अशा गोष्टी घडतील. तर या गोष्टी बाबतीत जर आपण सावध राहिलात तर खूप साऱ्या गोष्टी आपल्या अनुकूल होतील. आणि जरी आधी वादविवाद झाला असेल किंवा काही गोष्टीतून घरामध्ये कुटुंबामध्ये वादविवाद वाढला असेल तर चतुर्थीपर्यंत म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशीपर्यंत तरी नक्की तो मिटेल आणि आपल्या प्रेमाचा एकोपा होईल, कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होईल.
या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 5 आणि 7, शुभ अंक असणाऱ्या 4 आणि रंग असणाऱ्या निळा याचा आपण लाभ करून घ्या. या सप्ताहात गणपतीची 7 तारखेला चतुर्थीच्या दिवशी जी आपल्याला उपासना करायची आहे ती गणपतीच्या समोर कमीत कमी 2100 वेळा एकदंताय नमः आपल्याला जप करायचा आहे. गणपतीच्या देवळात, मंदिरात किंवा गणपतीची स्थापना कुठेही झाली असेल त्या ठिकाणी आपण तो नक्की जप करा, त्याचा आपल्याला लाभ होईल. त्याचबरोबर आपल्याला गणपतीला जे मोदक दाखवायचे आहेत, मोदकांचा नैवेद्य तांदळाचा आणि शक्यतो खोबऱ्याबरोबर साखरेचा वापर करून घेऊन मोदक केलेले बघा. तांदळाचा आणि खोबऱ्याबरोबर एरवी आपण गूळ वापरतो, पण त्या ठिकाणी खवा किंवा साखर वापरून आपण जर करण्याचा मोदक अर्पण करण्याचा प्रयत्न केला किंवा कराल तर त्याचा जास्त फायदा होईल आणि त्याचा आपल्याला लाभ सुद्धा होईल. हे आपण नक्की करा आपल्या राशीनुसार. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित, विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी 2100 जप सांगितलं किंवा 1100 जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही 5 पट किंवा 4 पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.